तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज एक भव्य आणि दिव्य असं ओपनचं जंगी मैदान मौजे किकले येथे पार पडत आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्या सर्वांचे लाडके टॉपचे नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवीन अपडेट आपल्याला या चॅनलवर मिळत राहतील. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका शाकीरभाई यांचा राजा आणि बाजी आपल्याला सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 4वरती पळताना दिसणार आहे. मित्रांनो, त्या सेमीमध्ये आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका रुस्तम हिंद केसरी बकासूर आणि लाडूसुद्धा सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 2मध्ये पळताना दिसणार आहे. मित्रांनो, मेहरबान आणि बादल आपल्याला सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 5वरती, साई आणि वजीर आपल्याला सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 4वरती आणि शेवाळ्याबा यांचा पाखऱ्या सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 6वरती. मित्रांनो, सेमी क्रमांक 6मध्ये अतिशय अतितटीची लढत आपल्याला या तीन गाड्यामध्ये पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तसंच मित्रांनो, चिमण्या आणि वादळ आपल्याला सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 3वरती पळताना दिसणार आहे. मित्रांनो, माहिती आवडल्यास तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.